नमस्कार. R M W presents Just Talk या सिरीज अंतर्गत BIZ BUZZ या कार्यक्रमात मी अंकिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण शेतीला उद्योगाचा दर्जा मिळणं खूप आवश्यक आहे आणि तो मिळवण्यासाठी बांबू शेती करून बांबूपासून प्रोडक्ट्स निर्माण करून त्याचा व्यवसाय करणारे आशिष कासवा आज आपल्यासोबत गप्पा मारायला आले आहेत. सर, तुमचं या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
नमस्कार.
इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर ते बांबू कसा प्रवास झाला?
इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर तर एक प्रोफेशन बाहेर म्हणजे एज्युकेशन ह्याच्यानंतर, पण एका लेवलवरती आल्यानंतर मला असं वाटलं की आपण पर्यावरण अजून शेतीकडे वळायचं. तर शेतीसाठी सुरुवात केली. शेती करता करता दीड दोन वर्षात हे लक्षात आलं की जे पारंपरिक शेती आहे त्याच्यात जे उत्पन्न भेटतं ते शेतकऱ्यांसाठी जेवढं पाहिजे तेवढं नाही, तर त्याच्यासाठी अजून काय अल्टरनेटिव्ह आपल्याला का काढता येतील ते त्याचं मी थोडंसं अध्ययन करायला सुरू केले. आणि त्यावेळे सोबत आपलं पर्यावरण कसं वाचवता येईल त्याचं, तर हे दोन्ही गोष्टी मला बांबूमध्ये भेटल्या. आणि म्हणून मग मी नंतर बांबूवरती फोकस केला की बांबू शेती हे कसं पारंपरिक शेतीला सपोर्टिंग अजून शेतकऱ्याला जास्त फायदेशीर ठरू शकते ह्याच्यावरती.
सर, त्यातच मी दुसरा प्रश्न विचारते, म्हणजे शेतकऱ्यांना ते कसं, तुम्ही जसं म्हणाले फायदेशीर ठरू शकतं, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की बांबू शेती का करावी?
हां, तर बांबू शेतीसाठी असं आहे की पारंपरिक शेतीमध्ये खूपशा गोष्टी आपल्या शेतकऱ्याच्या हातात नसतं. पाऊस आपल्या हातात नसतं, कीड प्रबंधन त्यांच्या हस्ता हातात नसतं. ह्या सर्व गोष्टीला बांबू हा एक वेगळा पर्याय आहे की बांबूला कीट लागत नाही, बांबूला जास्त पाणीने काही होत नाही, कमी पाण्यानेही काही होत नाही. तर ह्या सर्व गोष्टीने एक सस्टेनेबल इन्कम जसं आपण म्हणता येईल, तर तो शेतकऱ्याने जोड शेती म्हणजे पारंपरिक शेती आपण कारण का आपल्याला खाण्यापिण्याची पण व्यवस गरज आहे, अजून ते त्याच्यासोबत बांबूने समजा त्याने वीस टक्के किंवा प पंचवीस टक्के त्याच्या शेतीमध्ये बांबू लावला तर त्याच्यामुळे त्याचं इतकं उत्पन्न होऊ शकतं की म्हणजे एकदम बिकट कंडिशनमध्ये त्याला त्याचा आधार भेटू शकतो. म्हणजे जे शेतकऱ्यांना एकदम एक्स्ट्रीम स्टेप ज्या घ्यावे लागतात त्या घेण्याची गरज नाही पडणार.
आणि बांबूपासून किती प्रकारचं, म्हणजे आपल्या नॉर्मली उत्पादन आपल्याला माहिती आहे, जसं टोपली झालं किंवा अजून बऱ्याच गोष्टी आपल्याला बांबूच्या दिसतात, पण अजून किती प्रकार बनू शकतात?
हो, म्हणजे बांबू म्हटलं की आपल्या डो डोळ्यासमोर पाच सहा वस्तू समोर येतात की शिडी आहे, टोपल्या आहेत, बाकी काय आर्टिफॅक्ट्स असतात डेकोरेशनचे, थोडे बहुत आपले फर्निचर, हे सर्व ह्या डोळ्यासमोर येतं.
हां, हम्म.
पण तसं बघितलं तर आजच्या जगात जवळजवळ पंधराशे प्रॉडक्ट्स आहेत जे बांबूपासून बनतात. आणि ते पंधराशे प्रॉडक्ट्स म्हणजे असं पण नाही की जे गोष्टी एकदा विकत घेतल्या आणि ते झाल्या तशातलं नाही, त्या रिपीट यूज सारखं लागणाऱ्या वस्तू आहे.
हम्म.
तसं बघितलं तर बांबूपासनं तुम्ही बांबूपासनं चहा मिळते, बांबूपासनं तुम्हाला लोणचं बनतं, बांबूपासनं तुम्ही वेगवेगळे प्रॉडक्ट्स जसं आपलं इथेनॉल बनतो, बांबूपासून कापड बनतं, बांबूचं चारकोल आहे, बांबूची म्हणजे इतके प्र गोष्टी आहेत, बांबूपासनं फर्निचर आहेत. म्हणजे आता बांबूपासनं आर्टिफिशियल वूड म्हणजे झाडं कापण्याची गरज नाही पडणार, ह्या गोष्टीपर्यंत आपलं डेव्हलपमेंट झाले.
हम्म.
आणि आता रिसेंटली आपल्या भारतातल्या सरकारने बांबूला आपलं कन्स्ट्रक्शन मटेरियल म्हणून डिक्लेअर केलं आहे. तर त्यामुळे बांबूला बांबूची शेती आणि बांबू शेतीपासूनच बन चालू केलेले उद्योग ह्यांना खूप जास्त वाव आहे.
सर, माझा पुढचा प्रश्न असा की रोजगाराची संधी बांबू व्यवसायात कशी असू शकते?
आता जसं मी सांगितलं की बांबू आपल्याला शे शेतकरी आपल्या शेतात लावू शकतो, तर त्यासोबत तो बांबूचे असे खूप सारे पदार्थ आहेत की जे फॅक्टरीमध्ये बनत नाही, ते शेतातही आपल्याला बनवता येतील. अशा गोष्टीचे उत उत्पन्न शेतकऱ्यांनी घेतले तर ते त्यांच्या फायदेशीर राहील. म्हणजे त्यांना फक्त बांबू विकल्याचे पैसे नाही भेटणार, त्याच्यावरती जे त्यांनी प्रॉडक्ट्स बनवले तर म्हणजे असं होईल की आपण म्हणाल की बांबू विकून समजा त्यांना दहा रुपये भेटणार असेल तर त्यांनी त्याचे प्रॉडक्ट बनवले तर शंभर रुपये, म्हणजे त्याचं इन्कम दहा पटीने वाढेल, तिथल्या तिथे त्यांना रोजगार निर्मिती जमेल, सो स्वतःसोबत पाच पंचवीस लोकांना तो त्यांचं एम्प्लॉयमेंट जनरेशन होईल. ह्या गोष्टी म्हणजे शेतकरी करू शकतो. असं म्हणून माझं म्हणणं आहे की अशा प्रकारे शेतकरी उद्योजक हा ही डेफिनेशन आपल्या मार्केटमध्ये येऊ शकते की शेतकरी पण आहे पण उद्योजक पण आहे.
हम्म.
तर
आणि जर बांबू प्रोडक्टचं एक्सपोर्टचं कसं असतं?
बांबू प्रॉडक्टला एक्सपोर्टचं इतकं जास्त स्कोप आहे, त्याचे एक म्हणजे जिओग्राफिकल म्हणजे बॅकग्राऊंड पण असं सायंटिफिक म्हणता येईल की जगाभरात सर्वीकडे बांबू उगू शकत नाही. बांबू हा मॅक्झिमम वर्ल्डमध्ये बघितलं तर भारतात आहे, त्या पाठोपाठ चायनामध्ये आहे आणि काही आफ्रिकन कंट्रीज, काही ऑस्ट्रेलियन कंट्रीज असे, म्हणजे मग ते आपल्या कम्पॅरिझनमध्ये खूप कमी आहे. तर त्या हिशोबाने बघितलं तर we have greater potential. आणि असं जर आता जसं पर्यावरणाची जशी जागरूकता वाढते, लोकांचं इन्क्लिनेशन बांबूपासनं म्हणजे लाकूड कापणं म्हणजे झाड कापणं हे न, तर लाकडाचा पर्याय काय, तर तो बांबू वूड हा जो आर्टिफिशियल वूड बनणार आहे तर तो पर्याय आहे. तर त्याचं म्हणजे इतकं स्कोप आहे, म्हणजे शंभर दोनशे करोड म्हणजे माझ्या त्याच्यासमोर आपले कमीच राहतील असं म्हणता येईल.
सर, तरुण मंडळी म्हणा किंवा तरुण उद्योजक जे असतात किंवा शेतकरी यांना बांबू या क्षेत्रात जर पदार्पण करायचं असेल, म्हणजे बांबूचा बिझनेस करायचा असेल तर काय स्कोप आहे आणि कशा प्रकारे ते स्टार्ट करू शकतात?
स्कोप जसं मी आधी सांगितलं तर स्कोप तर खूप मोठा आहे, पण कसं सुरू करायचं तर त्याच्यात त्यांना वेगळं खूप जास्त करायची गरज नाही, त्यांचं इंटरेस्ट डेव्हलप करायचं आहे. आता बघा, कोणी आर्किटेक्चर केलं, कोणी सिव्हिल इंजिनिअरिंग केली, कोणी केमिकल इंजिनिअरिंग केली, तर ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये बांबूचं काम आहे. म्हणजे आता जसं मी तुम्हाला सांगितलं की बांबूपासनं इथेनॉल किंवा म्हणजे बायोफ्युएल बनतो, तर तिथे केमिकल इंजिनियरचं काम आलं. तर त्याने आपलं रेग्युलर केमिकल इंजिनिअरिंग केल्यानंतरही त्याने बांबूवरती कॉन्सन्ट्रेशन केलं तर he can enter into bamboo sector. Civil engineer जसं मी सांगितलं की सरकारने आता bamboo as a building material declare केलं तर he can focus on bamboo. अजून जसं तुम्ही म्हटलं शेतकऱ्यांनी काय, तर शेत आजकाल जसं आपण बघतोय की शेतकऱ्यांचा मुलगा शेतकरी न बनता तो शहराकडे जातो, तर तो न करता त्याने आपलं वेगवेगळं एज्युकेशन म्हणजे त्याला जे आवडीचं ते एज्युकेशन घेतल्यानंतर he can turn to bamboo, जे त्यांच्या स्वतःच्या शेतात लावलेलं आहे आणि त्याच्यावरनं मोठे मोठे उद्योग बनवू बनवू शकतात. त्यासाठी सरकारने पण आपली खूप मोठी हे घेतली आहे. आपण चंद्रपूर जिल्ह्यात चिचपल्लीला भारतातली सर्वात मोठी बांबू युनिव्हर्सिटी येते, तर तिथे तुम्हाला तीन महिन्याचं चार महिन्याचं शॉर्ट डिप्लोमा कोर्स पासनं चार वर्षाची डिग्री इथपर्यंत बांबूमध्ये आपल्याला भेटणार आहे. तर ह्या सर्व गोष्टीचं म्हणजे हे करून ॲनालिसिस करून स्वतःला कुठे काम करायचं ते आयडेंटिफाय करून खूप मोठे मोठे आपण उद्योग ह्याच्यात बांबूमध्ये करू शकतो. आणि स्कोप हा म्हणजे स्काय is the limit असं आपल्याला म्हणता येईल.
सर, तुम्ही युवा पिढीला काय मेसेज द्याल?
जसं मी म्हटलं की बांबूमध्ये इतकं जास्त स्कोप आहे तर युवा पिढीने ह्याला फ्युचर मटेरियल हे जागतिक लेव्हलवरती डिफाईन केलेलं आहे बांबूला, तर ॲज अ फ्युचर मटेरियल ह्याला कन्सिडर करायचं, आपलं त्याच्यात इंटरेस्ट दाखवायचा आणि जितकी माहिती क भेटू शकते ती हे करून बांबूबद्दलची माहिती घेऊन किंवा त्याच्यासाठी वेगवेगळ्या जे संस्था आहेत, आमच्यासारख्या का कंपन्या आहेत ह्यांच्याकडे अप्रोच करून त्याला कसं त्यांच्या व्यवसायामध्ये किंवा ॲज अ प्रोफेशन किंवा ॲज अ एंटरप्रुनर त्याला हे करता येईल, त्यांना त्याच्यावरती त्यांनी फोकस करायचा आणि they can have very good success in their future.
तर मित्रांनो, टेक्नॉलॉजी आणि नॉलेजचा या दोन्ही गोष्टींचा वापर करून आपण बांबू क्षेत्रात कसा व्यवसाय करू शकतो हे आशिष कासवा सरांनी आपल्याला आज सांगितलं. सर, तुम्ही वेळात वेळ काढून कार्यक्रमात आला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुढचा भाग बघण्यासाठी आर एम डब्ल्यू चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.